नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ambition Career Academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्हिडिओ लेक्चरमध्ये अतिशय महत्त्वाचे उदाहरणं पाहणार आहे जे की वयवारीवर असतील. आजचा आपला आठवा टाईप आहे. याच्यापूर्वी आपण 7 टाईप अपलोड केलेले आहे. अतिशय महत्त्वाचे टाईप होते आणि संपूर्ण उदाहरणं जे आहे ते वयवारीवरील आपण बेसिक टू हाय लेवलपर्यंत सर्व काही पाहत आहे. ओके, उदाहरण क्रमांक 12वा तुमच्या स्क्रीनवर आहे. अजय आणि विजय यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 3:4 आहे. 10 वर्षानंतर त्यांच्या वयांचे गुणोत्तर 4:5 होईल, तर विजयचे आजचे वय किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. तर ऑप्शन इथं दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक पहिला 41 वर्ष, ऑप्शन क्रमांक दुसरा 48 वर्ष, ऑप्शन क्रमांक तिसरा म्हणजे सी आहे 37 वर्ष, ऑप्शन क्रमांक डी 40 वर्ष. तर आपण अतिशय शॉर्ट ट्रिक्सनुसार याला सोडवणार आहोत. शॉर्ट मेथडनुसार किंवा शॉर्ट ट्रिक्सनुसार आपण सोडवणार आहोत. पहा, अजय आणि विजय यांचे नाव लिहून घेतले. अजय आणि विजय यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर आहे 3:4, सॉरी 3:4. 10 वर्षानंतर किती, तर 10 वर्षानंतर त्यांच्या वयांचे गुणोत्तर होईल 4:5. विद्यार्थी मित्रांनो, काय करायचं आहे आपल्याला, तर याच्यातील आडवा फरक, खालच्या गुणोत्तरातील आडवा फरक गुणाकारात घ्यायचा आहे. तर याच्यातला फरक किती आहे, 1चा आहे आणि याचा तिरपा गुणाकार आपल्याला करायचा. तिरपा गुणाकार केला, 4 5 त्रिक 15 आणि 4 चौक 16 वर्ष. याच्यातील जे फरक येईल म्हणजेच 16तून 15 गेले, हे छेदात घ्यायचे. 1 1 कटला म्हणजेच 1ची किंमत आली आपली 10. ओके, कोणाचा वय विचारलेला आहे आपल्याला, तर विजयचे आजचे वय किती, विजयचं आजचं गुणोत्तर किती आहे, 4 आहे. तर याला गुणायचं किती ना, तर त्या 10ने, 10 गुणिला 4, 10 चौक 40 वर्ष. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अतिशय कमी वेळामध्ये आपण या उदाहरणाला सोडवलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. अशाच पद्धतीच्या ट्रिक्स आपल्याला या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. पहा, समोरच्या उदाहरणाकडे आता आपण जाणार आहोत. उदाहरण क्रमांक 23 आता पाहणार आहोत. रमेश आणि सुरेश यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 4:6 आहे. 28 वर्षानंतर त्यांच्या वयांचे गुणोत्तर 5:4 होईल, तर रमेशचे आजचे वय किती? इथं ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए 9 वर्ष, ऑप्शन क्रमांक बी 8 वर्ष, ऑप्शन क्रमांक सी 6 वर्ष, ऑप्शन क्रमांक डी 7 वर्ष. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सोडवत असताना कशा पद्धतीने आपण सोडवणार आहोत, आताच्या याच्यापूर्वी जी मी ट्रिक सांगितलेली आहे, जर तुम्हाला ते सोडवता येत असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये टाका, अन्यथा मी तुम्हाला इथं सोडून दाखवतोच. पहा, रमेश आणि सुरेश यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर किती आहे? 4:6 आहे. 28 वर्षानंतर इथं घेतले 28 गुणिला, ओके, किती होईल? 5:4 होईल. याच्यातील आडवा फरक कितीचा आहे विद्यार्थी मित्रांनो? याच्यातील आडवा फरक 1चा आहे आणि याचा तिरपा गुणाकार करा, 4 चोक 16, 5 सख 30 वर्ष आहे ना. याच्यातील फरक कितीचा आहे तर 14चा आहे. 14ने याला आपल्याला भागायचा आहे. 14 1 14, 14 दोन्ही 28, म्हणजेच 1ची किंमत भेटली आपल्याला 2. कोणाचं वय विचारलं? रमेशचं वय विचारलं तर रमेशच्या गुणोत्तराला आपण गुणणार. रमेशचं आजचं गुणोत्तर किती आहे? 4 आहे. 4 गुणिला 2, 4 दोन्ही 8 वर्ष त्यांचं वय असेल. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. तिसरं उदाहरण मी आता देणार आहे, म्हणजेच 24व्या क्रमांकाचं उदाहरण देणार आहे, तर ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. याच पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. 3 उदाहरणं याच्यासाठी घेत आहे की बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांची मला कमेंट आलेली आहे की सर 2 उदाहरणात आम्हाला तेवढं काही समजत नाही, तर 3 उदाहरणं घेत जा, किमान आम्हाला समजायला सोपं जाईल. म्हणून मी 3 उदाहरणं घेत आहे. प्रत्येक टाईपची 3 उदाहरणं आपण चालू केलेली आहे. आजपासून आपण म्हणजेच पहिलेपासूनच आपण वयवारीच्या टॉपिकपासून 3-3 उदाहरणं घेत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला एक माहिती द्यायची आहे की आम्ही पोलीस भरतीचा पेपर घेणार आहे Ambition Career Academy Pusad. तर हा पेपर जे आहे हा पेपर आहे 16 तारखेला. 16 तारखेला पोलीस भरतीच्या पॅटर्नवर पेपर आहे. 16 फेब्रुवारी 2025ला सकाळी 9 वाजता. स्थळ आहे बिडवईनगर Pusad येथे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये प्रथम पारितोषिक मिळवणाऱ्याला आपण 1000 रुपये ही रोख रक्कम देणार आहोत, प्रथम पारितोषिक मिळवणाऱ्याला. आणि दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकाचा आपण तिथं म्हणजे पुष्पगुच्छ देऊन किंवा समजा बुके देऊन त्यांचं स्वागत करणार आहोत. याची फीज आहे 30 रुपये, म्हणजेच एंट्री फी आहे तुम्हाला 30 रुपये. आणि तुम्हाला पैशाशी तेवढं काही मतलब नाही आहे, परंतु तुम्हाला एक समजून घ्या की तुम्हाला याच्याशी अनुभव येईल की कशा पद्धतीनं पेपर येते. पोलीस भरतीचा आपल्याला जर टॅकल करायचा आहे पेपर, तर पोलीस भरतीच्या पेपरसाठी आपल्याला पॅटर्न कशा पद्धतीने विचारतात त्याच पॅटर्नवर आपण आता 2025ची पोलीस भरती देणार आहोत. त्याच पॅटर्नवर आपण पेपर विचारणार आहोत. पेपरमध्ये ते क्वेश्चन त्याच टाईपचे असतील आणि कोणीही याच्यामध्ये भाग घेऊ शकते. जर तुम्हाला तुमच्या मित्रांना पण सांगायचं असेल तर Pusadच्या आजूबाजूला जे व्यक्ती राहत असतील त्यांनी आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला असेल, ओके, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. पहिल्या नंबरवरच कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्ही कॉन्टॅक्ट केल्याच्या बाद विद्यार्थी मित्रांनो त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत तर ज्यांनी फीज जमा केली त्याची एंट्री करून घेणार आणि नंतर त्याला पेपरला आपण बसू देणार आहोत. कोणी इच्छुक असतील तुमचे मित्र मैत्रिणी तर त्यांना हे मेसेज कळवा आणि हा व्हिडिओ त्यांना सेंड करा.
24व्या क्रमांकाचं उदाहरण आता आपण पाहणार आहोत. आकाश आणि प्रकाश यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 3:5 आहे. 12 वर्षानंतर त्यांच्या वयांचे गुणोत्तर 4:6 होईल, तर प्रकाशचे आजचे वय किती? एकदा जर आपल्याला आजचं वय काढता आलं तर त्याच्या पूर्वीचं वय काढता येते आणि त्याच्या नंतरचंही वय काढता येते. ऑप्शन इथं दिलेलं आहे. ऑप्शन क्रमांक ए 59 वर्ष, ऑप्शन क्रमांक बी 58 वर्ष, ऑप्शन क्रमांक सी 60 वर्ष, ऑप्शन क्रमांक डी 57 वर्ष. पहा कशा पद्धतीने सोडवणार. आकाश आणि प्रकाश यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 3:5 आहे. 12 वर्षानंतर गुणीला ओके किती होईल तर 4:6 होईल. याच्यातला आडवा फरक गुणाकारात घ्यायचा, म्हणजे 6तून 4 गेले 2 राहिले, इथं लिहिले छेदात तिरपा गुणाकार करायचा आणि त्याचा फरक घ्यायचा आपल्याला छेदात. सायंत्रिक 18, 5 चोक 20, याच्यातील फरक जर केला आपण 20 मधून 18 गेले तर 2 राहिले, 2 2 कटले विद्यार्थी मित्रांनो, उरले किती 12, एक्स बरोबर 12 भेटला आपल्याला. तर विद्यार्थी मित्रांनो कोणाचं वय विचारलं आपल्याला? प्रकाशचे आजचे वय. प्रकाशचं आजचं गुणोत्तर आहे 5, 5 गुणिला 12 केले तर 12 पंच 60 वर्ष त्याचं वय असेल. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. जर तुम्हाला असं वय विचारलं असतं की त्याचे 5 वर्षानंतरचे वय किती, तर याच्यामध्ये 60 मध्ये 5 प्लस करायचे. जर त्याला विचारलं असतं की 5 वर्षापूर्वीचे वय किती किंवा 10 वर्षापूर्वीचे वय किती, तर त्याच्यातून आपल्याला ती संख्या मायनस करायची आहे. ओके, टाईप क्रमांक आता 9वा पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. 25व्या क्रमांकाचं उदाहरण पाहणार आहोत. RCB यांच्या वयांचे गुणोत्तर 4:3:5 आहे. जर C चे वय 18 वर्ष असेल तर B चे वय किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. सर्वप्रथम काय करायचं, इथं ऑप्शन तुम्हाला दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए 35 वर्ष, ऑप्शन क्रमांक बी 25 वर्ष, ऑप्शन क्रमांक सी 10 वर्ष, ऑप्शन क्रमांक डी 15 वर्ष. तर पहा आर, सी आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर किती दिले, 4:3:5. कोणाचं वय दिलेलं आहे तर सीचं वय दिलेलं आहे. सीचं वय आहे 18. इथं भाग द्या, 3 1 3, 3 सख 18. एक्सची किंमत आपल्याला 6 भेटलेली आहे. कोणाचं वय विचारलं, बीचं वय विचारलं, तर या 6ला 6ने गुणा या 5ला, 5 सख 30 वर्ष. तर विद्यार्थी मित्रांनो इथं ऑप्शनमध्ये थोडीशी गडबड झालेली आहे, तर आपण याला 30 करून घेऊ. समजा या प्रश्नाचं उत्तर किती आहे तर 30 वर्ष. ओके, उदाहरण क्रमांक 26वा पाहणार आहोत आपण. के, बी, सी यांच्या वयांचे गुणोत्तर 1:6:9 आहे. जर सी चे वय 27 वर्ष असेल तर बी चे वय किती? इथं ऑप्शन दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए 20 वर्ष, ऑप्शन क्रमांक बी 25 वर्ष, ऑप्शन क्रमांक सी 10 वर्ष, ऑप्शन क्रमांक डी 18 वर्ष. विद्यार्थी मित्रांनो, जर हा उदाहरण तुम्हाला सोडवता येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. पहा, के, बी आणि सी यांच्या वयांचे गुणोत्तर दिलेला 1:6:9. सी चे वय 27 वर्ष आहे, याला भागीला 27 करून टाका, म्हणजे 9 भागीला 27, याने भाग द्या. 9 1 9, 9 त्रिक 27, एकची किंमत आपल्याला भेटलेली आहे 3. कोणाचं वय विचारलं तर बीचं वय विचारलं, याला 3 ने गुणायचं आहे, 3 सख 18 वर्ष. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. जर तुम्हाला याचं वय विचारलं असतं, केचं वय, तर याला 3 ने गुणलं असतं, 3 1 3 वर्ष त्या केचं वय असतं. ओके, आजच्या व्हिडिओमधील आपण शेवटचं उदाहरण पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचे उदाहरण आपण पाहिलेले आहे. टाईप क्रमांक 1 पासून तर टाईप क्रमांक 9 पर्यंत आपण टोटली पेपरमध्ये विचारलेले क्वेश्चन घेतलेले आहे. पहिले अगोदर ते व्हिडिओ पहा विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यानंतर तुम्ही दुसऱ्या नंबरचा जर म्हणजे दुसरा व्हिडिओ जर पाहिला, दुसऱ्या क्रमांकाचा व्हिडिओ वयवारीचा, तर त्याच्यामध्ये अतिशय ॲडव्हान्स लेवलचे आणि TCS IBPS पॅटर्ननुसार विचारलेले उदाहरणं आपण पाहिलेले आहे. आजचा व्हिडिओचा शेवटचा उदाहरण आपण पाहणार आहोत. राहुल, अभिषेक आणि वीणा यांच्या वयांचे गुणोत्तर 3:4:2 आहे. जर वीणाचे वय 16 वर्ष असेल तर राहुलचे वय किती? ऑप्शन क्रमांक ए 28 वर्ष, ऑप्शन क्रमांक बी 32 वर्ष, ऑप्शन क्रमांक सी 24 वर्ष, ऑप्शन क्रमांक डी 20 वर्ष. पहा, राहुल, अभिषेक आणि वीणा यांच्या वयांचे गुणोत्तर किती आहे? तर 3:4:2 आहे. वीणाचे वय 16 वर्ष, वीणाच्या खाली 16 वर्ष लिहा, बे एक बे, बे आठी 16. एक्सची किंमत आपल्याला 8 भेटली. कोणाचं वय विचारलं तर राहुलचं वय विचारलेलं आहे आपल्याला, तर याला 8 ने गुणा, 8 ट्रिक 24 वर्ष राहुलचं वय असेल. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. जर तुम्हाला अभिषेकचं वय विचारलं असतं तर 8 न याला गुणायला पाहिजेत होतं, 8 चोक 32 वर्ष. ओके, अशा पद्धतीने या प्रश्नाला आपण सोडवलेला आहे आणि अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहिलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पेपरबद्दल जी मी माहिती सांगितली ती आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.